आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Tumsar तालुक्यातील गोबरवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चांदमारा ते लोभी मार्गावर रेल्वे बोगद्याजवळील कच्च्या रोडवर पेट्रोलिंग करीत असताना गोबरवाही पोलिसांनी विना परवाना रेतीची अवैधरित्या वाहतूक करीत असलेल्या ताब्यात घेतले व आरोपी दिनेश शिवदयाल गेडाम, वय 32 वर्षे, राहणार चांदमारा, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
ट्रॅक्टरला
काही दिवसापूर्वी तुमसर तालुक्यात रेती चोरटे सक्रिय झाले होते, पण गोबरवाही पोलिसांच्या या कारवाईने रेती चोरट्यांवर धडकी बसली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोबरवाही पोलीस शुक्रवार 6 जूनला परिसरात पेट्रोलिंग करीत असताना चांदमारा ते लोभी जाणाऱ्या मार्गावरील रेल्वे बोगद्याजवळील कच्च्या रोडवर एक विना क्रमांकाच्या निळ्या रंगाच्या स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर दिसून आला. गाडी थांबवून ट्रॅक्टरची विचारपूस केली असता विना क्रमांकाच्या निळ्या रंगाच्या ट्रॅलीमध्ये रेती भरलेली आढळून आली. ट्रॅक्टर चालकास रेती वाहतूक परवानाबाबत विचारपूस केली असता सदर ट्रॅक्टरमध्ये असलेल्या रेतीचा वाहतूक परवाना नसल्याचे आढळून आले. ट्रॅलीमध्ये एक ब्रॉस रेती किंमत 6,000 रुपये विनापरवाना अवैधरित्या रेती वाहतूक करताना मिळून आल्याने ट्रॅक्टरला व चालकास ताब्यात घेऊन गुन्हा नोंदविण्यात आला. पुढील तपास गोबरवाही पोलीस करीत आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता चीफ ब्युरो, भंडारा.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.